हे माणूस
रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या गोष्टी.
गोष्ट बावीसावी.
गोष्ट बावीसावी.
श्रीराम.
श्रीराम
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 श्रीराम.
श्रीराम.
सरळ सुग्रीवाशी मैत्री
सरळ सुग्रीवाशी मैत्री
आणि वाकड्या वालीचा
आणि वाकड्या वालीचा वध.
वध. राम लक्ष्मण
राम लक्ष्मण
सीतेला जंगलात शोधत होते.
सीतेला जंगलात शोधत होते.
त्यांना वानरराज
त्यांना वानरराज
सुग्रीव भेटला.
सुग्रीव भेटला.
वानर म्हणजे
वानर म्हणजे
वनात राहणारे नर.
वनात राहणारे नर.
वानर
वानर.
आपल्यासारखी
आपल्यासारखी
माणसेच होती ती.
माणसेच होती ती.
जंगलात जगण्यासाठी
जंगलात जगण्यासाठी
झाडांवरील फळे
झाडांवरील फळे कंदमुळे खात.
कंदमुळे खात. त्यांना माकडांसारखे
त्यांना माकडांसारखे
झाडांच्या फांद्यांना झोके देत
झाडांच्या फांद्यांना झोके देत
लांबच्या लांब
लांबच्या लांब
अंतरे पार करावी लागत.
अंतरे पार करावे लागत.
म्हणून ते तशी
म्हणून ते तशी
वेशभूषा करत.
वेशभूषा करत.
तोल सांभाळण्यासाठी
तोल सांभाळण्यासाठी
लांब जाड शेपटी लावत.
लांब जाड शेपटी लावत.
तर असा हा
तर असा हा
वानरराज सुग्रीव
वानरराज सुग्रीव
श्रीरामांना भेटला.
श्रीरामांना भेटला.
सुग्रीव दुःखी होता.
सुग्रीव दुःखी होता.
कष्टी होता.
कष्टी होता.
त्याचा दुष्ट
त्याचा दुष्ट
गुंडपुंड
गुंड पुंड
भाऊ वाली यांनी
भाऊ वाली
त्याला राज्यातून
त्याला राज्यातून हकलून दिले.
हकलून दिले. स्वतः राजा बनला.
स्वतः राजा बनला.
राजा होण्यासाठी
राजा होण्यासाठी
न्याय आणि धर्म
न्याय आणि धर्म
पाळायला हवा होता.
पाळायला हवा होता.
सुग्रीव जंगलात
सुग्रीव जंगलात
जीवाच्या भीतीने
जीवाच्या भीतीने
लपून बसला होता.
लपून बसला होता.
राम आणि सुग्रीवाने
राम आणि सुग्रीवाने
एकमेकांशी मैत्री केली.
एकमेकांशी मैत्री केली.
चांगल्या मित्रासोबत
चांगल्या मित्रासोबत
संकटांचा सामना करणं
संकटांचा सामना करणे
सोपं होतं.
सोपं होतं.
त्यांचं ठरलं.
त्यांचं ठरलं.
श्रीराम सुग्रीवाला
श्रीराम सुग्रीवाला
वालीपासून वाचवणार
वालीपासून वाचवणार
आणि सुग्रीव
आणि सुग्रीव
सीतेला शोधायला
सीतेला शोधायला
रामाची मदत करणार.
रामाची मदत करणार.
सुग्रीवाचं मन
सुग्रीवाचं मन स्वच्छ होतं.
स्वच्छ होतं. म्हणून श्रीरामांनी
म्हणून श्रीरामांनी
वालीचा वध करण्याचं
वालीचा वध करण्याचे
वचन दिलं.
वचन दिलं.
सुग्रीवानी वालीला
सुग्रीवानी वालीला
लढाईसाठी आव्हान दिलं.
लढाईसाठी आव्हान दिलं.
त्यांचं भयंकर
त्यांचं भयंकर युद्ध झालं.
युद्ध झालं. दुष्टपणा आणि अन्याय करणाऱ्याला
दुष्टपणा आणि अन्याय करणाऱ्याला
शिक्षा होणं
शिक्षा होणं
गरजेचं असतं.
गरजेचं असतं.
रामानी बाणाने
रामानी बाणाने
दुष्ट वालीचा
दुष्ट वालीचा वध केला.
वध केला. वालीनी शेवटी
वालीनी शेवटी
आपली चूक मान्य केली.
आपली चूक मान्य केली.
सुग्रीव पुन्हा
सुग्रीव पुन्हा
वानरांचा राजा बनला.
वानरांचा राजा बनला.
आपला सेनापती हनुमान
आपला सेनापती हनुमान
याच्या मदतीने
याच्या मदतीने त्याने आपली
त्यांनी आपली वानर सेना जमवली.
वानर सेना जमवली.
नर आणि वानर
नर आणि वानर
एक साथ झाले.
एक साथ झाले.
सीता मातेला
सीता मातेला
रावणाच्या तावडीतून सोडवायला
रावणाच्या तावडीतून सोडवायला सज्ज झाले.
सज्ज झाले. प्रभू श्री रामचंद्र की प्रभू श्री रामचंद्र की प्रभू श्री रामचंद्र की.